बघा मित्रांनो, मला लय भूक लागलेली. मी लय घरात घरात एकटा होतो. मला लय भूक लागलेली, घरात एकटा होतो का, मग मला शिरा खायचा होता. हे बघा मित्रांनो, कसा झणझणीत तिखट शिरा आहे, बघू शकता मित्रांनो. तुम्हाला टेस्ट टेस्ट करून बघा. मी शिरा लय मस्त बनवतो. मला चायनीजचे पदार्थ पण येतात खूप आणि नूडल्स येतात बनवायला, फ्रेंच फ्राईज येतात बनवायला, राईस येतो बनवायला.
तू घरी एकटा असलं हेच करतो?
हा.
हा?
आणि मला ना घरी मॅगी पण बनवायला येते.
आणि
ते पण आहे, ते ॲडमध्ये दाखवतात ना, ते मग मटर बिटर टाकून बनवतो.
हां,
आपल्याला तर मॅगी तर मटर बिटर भेटत नाही मॅगीच्या पॅकेटमध्ये, म्हणून मी मॅगी बनवतो शिरा बिरा कापून पूर्ण तुकडे करून. हे बघा, मी स्वतःनी बनवलंय.
मेड बाय साई मांडवकर.
हा.
अतरंगी साई.
बघू शकता मित्रांनो, किती गरम आहे. हा तुम्हाला शिकायचा असेल
तर पुढच्या व्हिडिओमध्ये स्क्रिप्ट दाखवतो.
पुढच्या व्हिडिओमध्ये हा. चला मित्रांनो, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
खूप भूक खूप भूक लागली.
खूप भूक लागले मित्रांनो. मग मी घरी एकटा होतो, मग मी उपीट बनवले. कांदा टमाटर सगळं टाकलंय, परत अं, मिरची, रवा, काय काय टाकलंय मित्रांनो. तुम्ही हिची टेस्ट तर बघाल तर अं, दुबईची पण उपीट फेल आहे त्याच्यावरती.
मी
खालचा चिपाल खालचा चिपाल मी कसा बघा काढतोय. करपलेलं तर बा- तुम्ही तर पागलच होऊन जाल खाऊन तर. तर बघू शकता बघा शिरा आमचा. हा मित्रांनो, शिरा आहे ना, आम्ही गावठी गावठी रवा आहे हा गावठी. हे गावठी रवा आहे आणि जे पदार्थ टाकलेत ना, कांदा टमाटर रवा बिवा, ते सगळे गावठी आहे. तर मित्रांनो, मी घरामध्ये एकटा असतो तेव्हा काय पण क- पदार्थ बनवत असतो किंवा फ्रेंच फ्राईज म्हणा. तर मी मी पिझ्झा भेटतो दुकानामध्ये, तो असाच त्याला फक्त घरी बनवायला लागतं. ते ते मला खूप आवडतं बनवायला. आणि खाण्याचे पदार्थ बोललं तर मंचुरियन येतं, कोबीचे बनवायला येते आणि ते काय बोलतात त्याला, त्याचा अजून एक फ्रे फ्रँकी येते मला बनवायला. आणि हे फ्रेंच फ्राईजचं येतात आणि काय येतं ते लेग पीस फ्राय करायला येतं. कैरी स्पेशल.
बस.
हा मित्रांनो, या खायला. वा, उत्कृष्ट झाले, एकदम उत्कृष्ट गावठी पदार्थ. हा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ही माझी अपेक्षा.